दाढी नाही उचलत दाढी. दमाने ना प्याडा सुटत्यान.
टक टक पाणी
लय मेहनतीनं बांधल्यात.
टाकलं का पाणी? पाणी तापले कर बाई, उभा कर आधी ती. त्या गुन्ह्याकडे जाती कशाला की त्या गुन्ह्याकडे जाऊ म्हणून
काय
मारलं की पुन्हा म्हणायचं मारा त्याला मारा.
परत आली त्याच्यावर. सगळीकडे लक्ष द्यायचं, सगळीकडे
मला आंघोळ करायची पहिल्यांदा.
करायला सगळीच करायला लागलाय. संगीता करू दे, मी सगळ्याला पाणी तापू तापू देते, तुम्ही काहीच काळजी करू नका.
भाकरी भाजी कोण करणार आहे?
मी मी करते, पाणी तापून बी मीच देते.
मी.
बोट बोट बोटाला लागून लय वाटलं झालं बरं का.
चौकट धरायचं, चौकट चौकट धरायचं.
त्या उचला म्हणतात ना.
कशाला उचलायचे? त्यात थांबा लागला नाही तर
टॉप भया तू मधात गेलास की भयानं मुंडक्यावर टाकतोय असं.
तिकडे पाच
इकडून येडा काढून जा का, इकडून जा आपला येडा काढून जा आपल्या इकडून
खरं पंचवीस पेंड्या मला वाटलं त्या जास्त.
तू आंघोळ होईन तवर माहिती का?
थोडं राहिलंय, थांब.
जा जा जा.
एक पेंडीसाठी
मग तरी बी तिथून तुला जाय जाताना कसं होतंय?
पाणी ढवळून आलं.
लावा आता काय लावायचं?
अरे नेतोय ताकद आहे मरणाची.
बैलाला पाणी पाजले सगळ्याला. अगं बाबा, हे लयच गरम झाला रे, हे लयच गरम झालाय आज हे.
माझ्या नवरा आहेत ते मया माझ्या नवरा आहेत ना मग ते मग माझ्या बोटाला लागले म्हणून कामाची तयारी आहे.
हा ते नाव राहत काय? खरं खरं.
हा.
नाही आता तापलं इंजन.
बाय बाय बाय.
इंजन तापलंय, उद्या उद्या भरणार आहे दहा टन
नाही पटापट सर
हा
पेट्रोल टाकलं का डिझेल?
मी तर ताप येतच राहते इंजिन.
डिझेल टाकल्यावर.
खरं.
हा.
त्या बी आणून ठेवा बरं इकडं.
बस राहू दे चार बाजू.
बस बस बस, आता बैलाला टाकू द्या.
ब्रेकची लाकडं थोडी,
आवडीला टाकला का भेळा माझ्या? आवडी किती बघत माहिती तिकडून.
आवडीला टाकला दुकान आल्या आल्या
आवडे आवडे भेळा टाकला का तुला भेळा?
ब्रेकची लाकडं जशा पेंड्या उचललेत ना ते ब्रेकची लाकडं एका मागे एक.
ऐक हाय पुरी, आवडीला भेळा टाकलाय का?
आ टाकलाय.
टाकला
कवा?
नाही नाही
नाही माहिती तुझ्या पुढं काहीच नाही.
काय लेकर असताना का तुम्ही पाणी पाजलं?
आहे बांधलंय, झाडून मारलंय, भांडे घासले तर पाणी भरलंय त्यावर, झाड टाकलंय म्हणा.
अगं ते बघायली काय बघायली मग? ते टोपलं माया बलमा, ते टोपलं की बरं ते वरच ते तुकड्याचं टोपलं दी आणि एक टोपलं दी.
नाही तिला बांधलंय बघ तिथं.
ऐक ना,
टोपलं दे आणि टोपलं दे.
आवडीला टोपलं ठेव ठेवू.
आई भूक लागली, काय करायचं असलं तर कर ना पटकन.
आव ते भरडून आणा येड वाकडं म्हशीला म्हशीला ती गोणी दुसरी द्या बरं.
तुम्हीच ठेवा ते भरलेलं जा, म्हशीला नाही ठेवायचं. हा ना, एक दुसरं टोपलं आण बघा.
लय कुटके ठेवू नका बरं गाडी.
त्या पलीकडे एक आहे.
अहो पाल ठुले
शेणाचा वागत.
ते पहिलं काय करतात माहिती आहेत का? ते पलीकडचं अलीकडे वरून पाला आणि तरी म्हणते मी ह्यांच्या खाली एक एक पिंडीचा पाला पडा लगेच बाबा उत्तम
ए आधी ती माग एवढे माग. ए आधी ती पोरी माग बघ नाही पळू नको, लागन पायाला काही.
थांबा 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 थांबा. हम्म.
तेव्हा इथं बसतीस काय? नाही आमचं शेण पडायचं.
<laughs>
उतर खाली.
आ बाबा बसले होते ना, उचललं असतं लगेच.
तर काय
ए मला बी हुसकतो का काय मग?
पडून गेलं तर किती वजन आहे तू?
उचले तर अब्बो
हे काय इतकं बाबा येतोय तो.
कायला उचलल्याच्या नंतर लय
होतं का?
त्याला धुवून आणाय आदिती,
उच झाला की हो बाबा ते.
हा.
त्याला धुवून आणायचं म्हणजे मग भाकरी बांधायला.
नाही ना सापडला.
टोपला आणि टोपला दुसरं आवडीला ठेवायला पे- तुकडे एवढे ठेवले का नाही आवडीला तुकडे, त्या आवडी दुपारा येऊ तर हेच होईल, पिलू देऊन बसेल.
ते तिकडे आहेत बघ ते. हो <laughs>
वाव, पिल्लू देऊन बसून आले आले.
भारी झालं
हो, लगेच का?
लगेच.
नाही तर तुमचं पाणी टाकून बाजार एवढं धर.
अरे
धर ना, पाणी टाक बघा थोडं.
याला काम सांग रे, भांडे पिंडे घासायला बरं, लयच येड्यावानी करायला
तुझ्यात महाग आहे ते, तुझ्यात महाग आहे ते, त्यालाच पाहिजे काय पाहिजे काय
खाली महाग राहिले.
बेजारच करीत होय.
पैसा असतो चिटकून.
वर उचलले होते ना, हाय.
ते तुझ्यात महाग असते बलवा.
पलीकडल्या बैलाला पाणी पाजले का?
पाजले त्यांनी.
नाही
लय ते लांब दिलं बघा आता तुम्ही ते तसलं.
नाही नाही
त्यांना पाजले त्यांना.
येतात कशाला पाणी टाकन मम्मी?
गाड्या वाकात
आ तू काय पण टाकायचे
हा, ह्याच्यात टाकायचं, ह्याच्यात ह्याच्यात टाकलंच काय?
त्यात टाकायचं होतं वाटते.
त्यामुळे अशी
आम्ही सगळे बिरेक हेच गाडीत टाकू.
बस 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 बस.
प्रत्येक गाडी
म्हणजे आम्हाला काय ब्रेकावर झोपून येताव का काय?
तुम्ही नुसतं बिरेकावर बसायचं असं म्हणजे असं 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 असं.
अ, गार लागते ना बलमा.
हो, धर धर आदिती, हा आवडीला नेऊन ठेवा आणि हे वर ठेवा नेऊन.
भजे आणल्या द्या ना एखादा तरी भाजा.
बापा
भजे कुठे आहेत? भजे भजे द्या की तिकडे आहेत बघा.
खरं कुठे तर कुठे तिकडं गॅस मध्ये
काय माहिती गॅस लावलास का?
सिलेंडर नाही मी नाही लावला लावला नाही.
कसं नाही तर केवळ आहे तर नुसते.
हा
आता भजे आणलेत की ती काय गाडीला साईड अडकलेली तिथं अजून.
गाडीला वाटतं गाडी.
अय्यो अरे मी आणते ना मग.
आली मी.
पळू नका रे, नाद काय.
आली मी. आणि आम्ही मला बसला असतात ना.
मुंडक फिंडक मोडन.
धुवायचं का काय करायचं?
तिकडे ठेवायचे तो कडीला एक.
पाणी मोठ्या मोठ्या बकेटीत पाजा.
चला एक एक बाजार येते सगळ्याला वाटून.
अरे भाऊ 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 भाऊ
मला वडापाव खायची इथं.
वडापाव नव्हते ना माहिती तर
वरा.
हा
त्यांना वडापाव म्हणलं तर ते म्हणले हे भजे येतं.
हा
मग आता काय करावं म्हणलं हे तरी लेकराला घ्यावं.
ह्याला उद्या सांगा आणायला.
हा चांगलेत चांगलेत.
कपडे ठेवले तर
अरे ते तसंच ना मधात.
नाहीत ना कपडे.
त्याला कांदा भजी आवडते तर खात नाही ते.
धर कपडे धर. ओ लाल मुंग्या बलमा धर.
भाऊजी खात नाही का तुम्ही? मी मध्ये.
नाही, धर धर.
मग नुसता पीठच लागत आहे, काय मिळेल.
हा
मला मिरची खाल्ली ना मी, तिकडे मी बी खाते पीठ.
संगीत कुठे गेला? संगीत संगीत कुठे गेला? हे बघ याच्यात तीन आहेत.
बरं.
हे बघ
मिरच्या सोबत
मला असं बरं का कांदा फिंदा
मिरची द्यायची का तुम्हाला? हे बघा
मिरची खायची
ह्याच्यातली खायची नाही.
कांदा त्यात हम्म भारी लागते कांदा सोबत.
किती दोन आहेत का एक?
दोन आहे. किती किती बी खायचं किती
हे बी ठेव तिकडे चल.
खाली
पाणी पाच.
एक बाजार राहिला नाही कोणाला द्यायचं रे?
मोठी बकेट घे ना झाल्या.
मी राहिलोय.
हे राहिले, पप्पा राहिले जण.
छे
अरे तुला दिला का रे बाजार मी संगम?
नाही.
हा धर धर तुझा बाजार धर धर रे.
ए, माझे कपडे सापडा ना थोडे.
कशाला? हा धर हे धर.
पाहिलं
मला जा मी खात.
खाऊ वाटा ना जर.
ह्याच्यात तुझा एकट्याचा बाजार राहिला हा नग मला
मला जा ना. नका.
हम्म
मला खायचा नाही.
उपास आहे का तुला? हो.
उपास नाही, माझ्या इथं तिखट लागायले, फोड आलाय माझ्या तोंडाला आता.
धरे थोडं आले तुला.
नग नग म्हणते तुला खायचं नग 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 नग
एक घास एक घास खा ना. धर ना धर ना धर
आणि कपडे सापडणार
नग नग नग.
ना.
अय बाय, कपडे बघ ना त्याचे कपडे कुठे आहेत.
इकडं इकडं खायचं देवाला द्यायला इकडं आम्ही खातो.
का भाजी कपडे.
इकडं आण ना
तिला नाही ना.
तुला खायचंच नाही.
हा कायच ना, माझ्या बलमान खाल्लाय का बघ, लेकरानं खाल्लं तिकडे बघ.
काय मला कळत नाही का काय? आ दिसाना असं अंधारात थांब. हा अरे तरी बी दिसाना.
हा, ते पाणी घेऊन आलं बघ.
चल ना.
हा, आता <coughs> आंघोळा करा भडा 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 भडा.
हे आंघोळ उतर पाणी करू आम्ही.
अरे धरा बस खायला.
हा धरा. अयो कपडे कोणाला द्यायला?
हा, प्रीता माझे कपडे चल. आणि तिथं तिथंच असते ना. हा ठेव इथं ड्रॉवर ठेव, घेतो पण आंघोळ करून देऊ.
मग आण पाणी.
जे शर्ट आहे पण त्यांचं पॅन्ट शर्ट
चल मग पाणी आण
हा शर्ट आहे तिथं घेतो.
पॅन्ट दिसत नाहीत राव ह्यांना.
पहिली काम
ए बाबा पाणी.
आणायला आणायला आणायला
टी शर्ट घालायचंय का फुल शर्ट?
आणायला थांब.
माय ना का ते का
वेळा पिळ टाकायला नाही काम करायला लेकरू माझ्या आज.
तापलंय ते.
तापलंय
हो
इंजन ताप येऊ मी
स्वतः पिलस काय केलंस?
मोठं
खोट बोलायचं नाही.
काहीतरी करावं
काय दिदे
आ.
लागतंय.
ती म्हणते इंधन तापिवलं, इंधन हिच्याकडे फिरल्यावर मग कसं होईल?
एक इंजन जर फिरलं
एकदा मोठा सामान
पॅन्ट कोणी धुतली?
भयाव दहा रुपये दे ना.
या बघ, या बघ तुझ्या भाजा, हे बघ तुझ्या भाजा.
पाहिलं काय तर भाजीची पॅन्ट धुतली का रात्री?
भया दे ना. कोण म्हणेन?
मी म्हणते मी मी ह्यांची एक धुतली, संगीत भाजीची एक धुतली, ह्यांची धुतलीच नाही.
काऊन म्हणता?
तो खाल्ला.
मला लगेच ओळखू येते.
काऊन ना धुतली तुम्ही? काऊन धुतली? अरे आपटून आणले तर लय अंधार झालता.
अरे घाला, कुठं आपल्याला फिरायला जायचं या.
काय पोरगी बघायला जाणारच काय?
पोरगी बघायचं होईन काय बी, पोरगी बघताना नवे कपडे घेऊ, पण आता घाला कामात आहे आपण.
हिरो हिरो करायची हिरो.
ह्यो लय फिरायला माग माग मग म्हणे बोलायला लाजत दि नाही.
काय म्हणलं पोरगी बघायला
हा बाय
मला लाजत आहे ना बाबा.
हिरो करायचे काय पोरगी
बरं तू डोकं विचार
अगं म्हणे काय?
आंघोळ करायची आधी.
आंघोळ करायची.
काय माहिती असं भूतावणी झालं.
अय दीदी तू जाण बेंडस पट्ट्या घेऊन ये.
हा
अय तू आण रे बेंडस पट्ट्या. मग
बँडेज नाही जास्त होतं.
हम्म चिक दळतय ते.
लावावं लागेल ना ते बेंडस लावल्यावर वरतीला काम
हळद लावा ना त्याला.
अरे तू ते उलट
कामाला लागत नाही हाताला.
लागत नाही पाला.
मास बाजूला काढतो पांढरं शिपट
अरे बागा पाला लागत नाही, काय होत नाही त्याला बँडेज.
अगं पाला
जेव्हा पडत जातो जेव्हा पडत जातो तेव्हा बघतो.
दुकानात तिकडे बघा. हो का हो का
बघा. हा चला भाकरीला बसा.
इकडे बघ इकडे बघ.
लगेच भा दोन दोन आणते भाकरीला बसते लगेच.
धुना धुना आणा भाकरीला बसा चला.
नको नको बाय मी करते, राहू दे दोन दिवस. त्यांचं नको ऐकू, त्यांचं काय ऐकू,
शाळा सुद्धा ते हळद लावा आणि बेंडेज लावा वरून, चिक दळत नाही म्हणजे.
काहीच लावू नको.
म्हणजे
सगळा फक्त कामामध्ये बँडच
शांत
असं दगड वाडा
लावायचं.
ओय येड्या गदड्या.
शांत बसा शांत.
भैया कुठे आहे रे?
काय कुठं आहे रे?
टावेल खरं काय ना बघा, ह्यांना तर काय दिसत नाही माय.
वरी अडकेलेली होती ना टावेल.
जवळ येऊन तुम्हाला दिसत कसं नाही रे?
काय दिसतच नाही त्यांना. काढून असं जवळ ठेवलेली वस्तू सापडत नाही ह्यांना.
नाही दिसत नाही बघा, त्याला टावेल दाख तिथं नाही असं मग टावेल बघा.
खरं मी दिसायला का तुला?
तुझी तू वस्तू थोडी नाही.
तुला काय तीळ आण बरं खायला.
हा.
तीळ तुम्हाला नाही खायचं?
मला तिळ ऐकू आलंय.
तीळ काय?
हा, मला पण तिळच ऐकू आलं.
तीळ नाही, तीळ नाही. आणि पप्पाला एक आण, मला एक आण.
मला ऐकलं
ताई चला,
अरे अरे, अ
गडद बाहेर आण.
ताई चला.
नाही बा, मला नाही ऐकू.
आण सगळेच उचलून बाहेर. हा
डकण्या हाताला लागलंय ना का नाही?
हा, म्हणून तर उजव्या हाताने पाणी भरले आज.
हा
त्या दिवशी हे दिलं,
सुजून आहेत फक्त,
धर बल मा, बल मा
जेवण दिलं त्याच्या मालकाने,
सुजून आहे की.
धर.
मी खाल्ले खाल्ले मग
कवा खाल्लं? खाल्लं दिलं त्याला. बरोबर.
राईस, भाजी, पापड्या, कुरवड्या,
प्रीतम तो खाल्लंस का?
कोणी
त्या जुन्या मागा जरा
एकच काय हे धर.
जुना कोण
पडक्या नारळ काढलेले आपले
ते?
हे काय ग धर.
शिरा.
हे काय
हा, तिथंच पडत होता तुम्ही.
हा मग मग कुठं
तुला खायचं बाय? होय ना? तुला वाटलं काय विसरते तुला मी?
त्यांना आवडत नाही, त्यांना आवडत नाही.
धर धर बाय.
आवडत नाही. दोन खाऊन बसली, दोन
मला मला कवा कवा विसरलीस माहिती का तू?
नाही विसरत मागा मी तुला.
दोन खाऊन बसली.
ती लक्ष्मी पूजन होतं का तवा एकदा, पुन्हा आता दोन तीन दिवसाखाली काहीतरी विषय झाला तवा एकदा विसरलीस, आता एकदा.
नाही तू त्याच्या आधी दोन खाऊन बसली मी.
माझ्या जीवात जीव आहे तर तुला कवा विसरत नाही होय ना?
ए, एवढं बी खरं नव्हतं मग बोलायचं.
दोन दोन खाऊन बसली होती.
हम्म, आधा आधा
दोन खाल्ली ती ना
हा.
नाही, आम्ही दोघात दोन काढले. हा,
बाड.
झोप बोलते.
अर्ध
मग
मग
जीवलग जीवात
आमचा काय ह्याचं नाव काय? बलमा बलमा
हे आवडी टाकायचं, आवडी खाईन.
बलमा जीवलग जीवात आहे. हा, तुम्ही का नाही
संगीता खाल्ला का काय?
नाही
हे संगीता ठेवा मग दोन.
मी याच्यात भरणार आहे. तर आवडीला मिरच्या संग दाबणार
अच्छा. कागू शांती.
नाही. ते त्या टोपल्यात टाकते आणि कागद घेऊन येते. काढा.
म्हणजे टाकून आवडी तिथं घरामध्ये आहे तर जायचं घरात.
खरंच नाही
ह्या तिथं तू माहिती काता तिथं टाकलं
पप्पा,
हा.
ते कोंबडं बाबून फोडलं ना आता.
वाटतं जे आलंय का मोर दारू कमी करा.
हा. हा. ते नाही वाटत.
हा. नाही वापस.
बेजार होती तुमचीच पुन्हा असं करू करून अशी करू करू.
उद्यापासून नाही होणार आता.
काय
तापलेला आहे डॉन आता.
बात गई बात गई करू नको बाबा.
नाही, लय ऊस तोडलं त्यानं.
इमानदारी.
नाही आज लय उठतो आपण तुझ्या ऊस तोंडावर लई तुझा.
कोंबडं कुठे गेले रे? ह्याचे होते ना.
तुला यार म्हणे तुझी बायको टमाटर केली.
मी नाही ऊस तोडला.
असं असं.
तुला तोडलास त्याला बघू बघू.
त्याला आड बोलून त्यानं कोयता हाणून घेतला हातावर.
हो.
हम्म.
पण झालं ऊस तोडलं किती आठवायचं बोलले लगेच.
शक्तिमान.
लई राग आला की लगेच.
कोण बोलायला आठवत?
ए, बस कर. गार लागल नाही कर पळाल का? कशी नवऱ्याची माया येते लगेच.
चल दुसरं पाणी टाकलं पटकन.
करावं लागते आई.
लय नवऱ्याची माया येते. हा, करावं लागते होय. अरे अरे गरम पाहिजेत बसत नसते ताई. पोरा आहे पोरा मुळे देत असते तसं नको बसू. उठ उठ उठ, ते मोबाईल बघत बसू नको. उठ, जाय जाय तिकडे, जाय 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 आंघोळ कर. कसं गदळवत झालास? किती दिवस झाला आंघोळ केली नाही? सात दिवस झालं. <laughs> रोज उशीरच व्हायला लागला ना, काय करा मग?
कातड वाळल्यासारखं वाळ, कातड वाळवून वाचिन ना सात दिवस
चाललं चाललंय.
मी मी केलं नाही फक्त.
बघा ना, तुम्ही तसं काय करायला लागलात?
ए, खरं होय पप्पा,
कशाला?
असं
आवाज होईल की जनावरायला तिथं
काय करायचं ते?
पुढच्या कडीलाच वज जुवावर काय बी करते ते त्यांच्या ध्यानात येईल तसं.
अरे त्या माणसाची लगेच
आता बाया डॉक्टर साहेबाचं इथं राहिलं काय? डॉक्टर साहेबाचं राहिलं ते इथं उद्याच्याला ठेवून द्या.
ए,
ठेवून
पदवी नाही तुला ती.
अरे मला घालायचं.
डॉक्टर साहेबाचं राहिलं नाही तर ते.
हे नीट ठेवा रे.
ए ठेवून द्या, ठेवून द्या बघा, ते आपल्या गरजेचं नसते, ठेवून द्या. ते काळेच बाजू दडा दडा दडा.
ओय, अरे हे लय दबायले ना हेडफोनचे तर. थांब ए.
हा बाई,
लय हाण.
बघू दे सर, काय ते बघू दे.
दाबू नका काय हा?
दाबतो नको रे बाबा काय.
काय करते?
<laughs> अरे शिकला असतास तर डॉक्टर झाला असतास की तू.
सांगा ना मला.
काय होत?
<laughs>
काय काय ते बघू द्या ना मला पण.
सगळ्याला तपासतोय आता
अयो स्वतःला बी.
स्वतः.
वा, डॉक्टर साहेब.
अरे डॉक्टर, अरे हा
ए, अरे तुला माहिती का?
मला बघू द्या ना,
थांब ना जरा. संगे फिरतेची पप्पाची हार्टबीट कशी एकच चल मग फास्ट चलती माहिती का?
<coughs> तुझे कस काय?
मला बघू द्या ना.
थांब ना, थांब जरा.
मै मै बघा, मै बघा.
तुझी नाही बघायची जरा.
बरं बघ दे, बघ दे.
का कानच घालायला
धर की तूच घाल. लय पटकेन जात ते माझं गेलं. हा इकडे आलं.
आवाज आहे ना मला काय.
हा बरोबर चलते का ना?
आई बघू,
हा हा बघा माय, बघा आमची बी बघा.
आईची बी तुमच्या वाणीच चलतीय.
फास्ट
हे मालिक
हा थांबा थांबा, बोलू नका.
लेख कोणाचा आहे मग देव? सुनबाई डॉक्टर झाल्या दादा.
जे माणूस चिडतय का त्याला जास्त राग.
थांबा फिरतो. मला मला त्यांची बी तुमच्यासारखीच चलतीय.
मला बी, मला मला एकदा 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 माझी मला
थांबा थांबा.
काय करताय?
ए पोरा, ते डॉक्टरचा ठेवून दे जा. ते बाजूला आण, बाहेर आण, बाहेर आण, पळ. नाही बाबा, पैसेच असते त्यांचं.
आहे त्याच्या पायावर पाय देऊन काम करायचंय.
अगं, त्याचा पाय हे होईन ना.
नीट ठेवून द्या, नीट ठेवून द्या.
ए ए पोरा, नीट ठेवते, जाय जाय जा ना ना ते आधी दे,
इकडे आणा मला.
कोणा त्यांचं राहिलं काय?
ते ठेवून दे. हा, राहिले ते डॉक्टर साहेबाचं.
अरे, एक मेळ माहिती का तुला?
काय?
ढाबरे माणसाचं काळी जरा जास्त धडधडते आणि वाळक्या माणसाचं जरा कमी धडधडते.
हा हा असं आहे होय.
आता आता कळालं होतं ना.